नमस्कार, तर बघूयात कापसाचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव. सध्या राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटवर बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. बऱ्याच ठिकाणी जे सांगितलं जात आहे की कापूस जे 9-10 हजार रुपये होणार, दिवाळीत बाजारभावात मोठी वाढ होणार. सध्या जर बघितलं तर जे मोठी वाढ या ठिकाणी कुठेही पाहायला मिळत नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर काही ठिकाणी 9,000 10,000 असं बाजारभाव दाखवलं जात आहे. तर सध्या या कोणत्याही बाजार समितीत असे बाजारभाव नाही. एका अर्ध्या वाकलाला किंवा त्या पट्ट्या मागच्या वर्षाच्या असू शकतात किंवा त्या पट्ट्या बघताना बघा की ते याच वर्षाचे आहे की नाही. त्यातच जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात जे कापसाचे बाजारभाव सध्या घटलेले आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर कापसाला सरासरी बाजारभाव 6,000पासून 7,000पर्यंत मार्केट सध्या पाहायला मिळत आहे. कापूस जर ओला असेल तर 5,500पर्यंत सुद्धा व्यापारी खरेदी करताना दिसत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडे जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये 6,500, बीडमध्ये 6,700, सोलापूरमध्ये 6,800.